सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार. आपल्यासोबत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की येणाऱ्या विधानसभेमध्ये कोण होणार आमदार. बाबा, काय वाटतं एकंदरीत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये?
मला सांगता नाही येत.
नाही, कोण होईल आमदार? अब्दुल सत्तार, सुरेश बनकर, सुनील मिरकर, प्रभाकर पालोदकर यापैकी आपल्याला कोण वाटतं?
ते आहे आता फॉर्म भरेल कोण आहे ते मालूमच नाही ना कोण.
नाही बाबा, तुम्हाला काय वाटतं की कोण होईल बा येणाऱ्या विधानसभेमध्ये? सुनील मिरकर आहे, सुरेश बनकर आहे, सत्तार सेठ आहे, आपलं प्रभाकर पालोदकर आहे, काय वाटतं?
काय म्हणता, सुनील मिरकर येईन मग त्याच्यात.
बरं बाबा, आपल्याला सुनील मिरकर वाटता. आपल्याला काय वाटतं बाबा एकंदरीत?
प्रभाकर पालोदकर.
प्रभाकर पालोदकर.
हे राष्ट्रवादी.
बरं बाबा, तुम्हाला काय वाटतं की काय परिस्थिती काय?
सत्तार सेठ.
सत्तार सेठ का?
एकच सत्तार सेठ, ओनली ऑन सत्तार सेठ.
बरं.
सत्तार सेठले कोणी तोड नाहीये.
नाही, सत्तार सेठच का बाबा?
अरे माल भेटतो खपाखप, माल भेटतो न खपाखप.
माल भेटतो.
मग.
बरं.
अरे भांडे भेटले, बदाबद भांडे भेटले खपाखप, संसार बाटली भेटली, पेट्या भेटल्या, तर पुन्हा अंधारात पैसे भेटन, नोटा भेटन अंधारामध्ये.
हो का? बरं बाबा, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? बरं बाबा, काय वाटतं तुम्हाला?
सत्तार सेठ.
सत्तर सेठ. बाबा, सत्तर सेठच का?
हो, सत्तार सेठ.
बरं, काय वाटतं भाऊ?
मक्कच राय सत्तार सेठ.
बरं, सत्तार सेठ. बरं, सत्तार सेठच का?
अरे पब्लिक के काम कर रहा भाई वो नेता बोले तो इतना काम कर रहा पब्लिक के कि हद से ज़्यादा काम करने वाले को लोग चुन के लाते.
बरं.
और माल मिलेगा नहीं मिलेगा, लेकिन पब्लिक का फायदा कितना हो रहा है पब्लिक को, पूरे लाड़कियाँ बहना का, इसका उसका, पूरे गांव गांव रोड, बाजार पट्टा, गली गली में रोड हो गया. इतना विकास हो रहा है कि हद से ज़्यादा सत्तार सेठ की सभा में रहते हुए.
बरं, एकंदरीतच या ठिकाणी आपण बघू शकता की जनतेचा कौल या मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार यांना मिळताना दिसत आहे. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार? तर आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत. या ठिकाणी शेतकरी महिला व्यापारी आहेत. आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की या मतदारसंघाचा कोण होईल आमदार. आई, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार?
सुरेश बनकर.
सुरेश बनकर. बरं, या आईनं आपल्याला सांगितलेलं आहे की या मतदारसंघाचा आमदार म्हणून सुरेश बनकर हे आमदार होतील. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा येणारा आमदार कोण होणार याबद्दल आपण आज आढावा मतदारसंघाचा कौल जनतेचा या माध्यमातून आज आपण या मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत या ठिकाणी आज शेतामध्ये या ठिकाणी काही काम करताना आपल्याला या मतदार सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे मतदार या ठिकाणी आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या ठिकाणी येणारा विधानसभेचा कोण आमदार होणार. बाबा, काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघामध्ये, या मतदारसंघाचा येणारा विधानसभेमध्ये कोण आमदार होईल?
ते आता सत्तार समोर तर कोण उभं राहणार आम्हाला तर काहीच माहीत नाही.
तर आता सुरेश बनकर आहे, सुनील मिरकर आहे, प्रभाकर पालोदकर आहे.
हां. तिन्ही दोन.
हां, तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार होईल?
नाही, आम्हाला वाटतं की बा सत्तारच येईल.
सत्तार येईल. बरं, आपल्यासोबत त्या ठिकाणी काही महिला ताई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय वाटतं ताई तुम्हाला?
आम्हाला बी तेच वाटू राहिलं आता. त्याने इथलं वाटलं समजा, इथलं 1,500 रुपये पगार केला महिन्याचा, हे केलं ते केलं, त्याच्यासाठीच केलं ना त्यानं निवडून यासाठीच.
तर हे 1,500 रुपये सत्तार सेठ देते का?
आता ते सरकारच देऊ राहिला, तेव्हा कसं हे देऊ राहिला सत्तार शेठ, पण मग नाव तर त्याचंच झालं ना की आम्हाला देऊ राहिला म्हणून भांडे दिले त्यानं.
हो का? बरं ताई, तुम्हाला काय वाटतं?
हा, असं म्हणून.
तुम्हाला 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 काय वाटतं?
आम्हाला काय आता?
काय वाटतं, सत्तार सेठ, सुरेश बनकर, कोण आमदार होईल?
तेच चालू आहे आता, काय कोणाचं बी आता. आज थोडीशी.
बरं.
सत्तार शेटच भाऊ आता येईन तो. आता आम्हाला गंज त्यांना बी हे केलं, आता कोण येतं आणि काय येतं, पण आता तसं वाटू राहिलं लोकायले, असं आहे दादा ते.
बरं, आज आपण या ठिकाणी आज बघितलं की या मतदारसंघाच्या जनतेला असं वाटतंय की या ठिकाणी अब्दुल सत्तारच पुन्हा आमदार होतील. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होणार आमदार? आपल्यासोबत आज या ठिकाणी आपल्या काही महिला भगिनी आहेत. आई, काय वाटतं या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून आपल्याला कोण होईल या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार?
आम्हाला काय माहिती रे भाऊ, पुढलं काय सांगा रे भाऊ.
तर अब्दुल सत्तार, सुरेश बनकर. आई, अब्दुल सत्तार, सुरेश बनकर दोघातून कोण होईल?
हां. हां, कोण होईल?
आई, अब्दुल सत्तार, सुरेश बनकर.
हां. अरे भाऊ, आपण कसं काय सांगा रे भाऊ?
नाही तर दोघातून सांगा ना, मतदान कोणाला करशाल तुम्ही?
येस, भाऊची हवा येत येस भाऊ होऊ शकते.
तर मतदान कोणाला करशाल तुम्ही? सुरेश बनकर, अब्दुल सत्तार?
आहे माया का आता हे माणूस आपल्याला एवढं हे धरून ना आपण तिकडेच हे करणार आहे.
तर काय वाटतं तुम्हाला, संसार बाटली भेटली का?
नाही रे भाऊ, सत्तर भेटली नाही भेटली.
नाही भेटली. तर काय वाटतं मग आपल्याला की सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल? सुरेश बनकर होईल, सत्तार सेठ होईल का सुनील मिरकर होईल?
अरे भाऊ, आपण सांगा कसं काय लोकायला डोळ्यावर या करता का येऊ येऊ नाही होणार.
आता तुम्ही एखादं नाव सांगा नाही, काय वाटतं तुम्हाला तर?
हो, आता गंज वाटतं हे भाऊ सरायला देऊ राहिला तर होईल समज घ्या.
<laughs> हा.
सत्तार सेठच कोण नाही बरं का? हां,
आवडा आवडा 70 शेटच होईल ना.
बरं बरं. आई, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला बी तेच वाटतं भाऊ, एवढं गावात आहे, हे प्रचार चालू आहे आमच्या तर, भांडे
प्रचार चालू आहे
हा, 70 शेट ना परवा दिवशी अन्नदान केलं बुवा आमच्या गावामध्ये.
कुंडे सगळं देणं लावलं तर. हा हा हा.
हो का? काय बद्दल आहे अन्नदान, काय बद्दल केलं?
आता त्याला वाटलं की मला बत्त द्या म्हणूनच केलं ना.
हो का? म्हणजे मतदान करण्यासाठी अन्नदान केलं का?
हा.
बरं.
आई, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल?
सत्तार शेट.
सत्तार शेटेचा आमदार होईल. बरं.
सगळे.
ताई, तुम्ही नवीन मतदान?
सत्तार शेट.
सत्तार शेटेच होईल. बरं. काकू, तुम्हाला काय वाटतं?
सत्तार शेट.
सत्तार शेटेच होईल. बरं बरं, या काकूला काहीच भेटलेलं नाही म्हणे, तरी आपण या काकूची प्रतिक्रिया जाणून घेऊ की आपल्याला काय वाटतं की कोण होईल म्हणून आमदार?
सत्तार शेटच.
आता तुम्ही म्हणता की आम्हाला संसार बाटली वगैरे काहीच भेटलं नाही, तुम्ही म्हणता की आता या ठिकाणी की सत्तार सेटीच होईल, तर सत्तार सेटीच का होईल?
त्याने जास्त दिले ना आमच्या घरामध्ये, पण मी एकटी सुटले ना.
फक्त तुम्ही एकटे, म्हणजे सगळ्याला दिलं, फक्त तुम्ही मला एकटं सोडून दिलं फक्त बस. बरं, <laughs> चालन. या ठिकाणी आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि आपण बरं बाबा, काय वाटतं तुम्हाला? बरं, बाबाला काहीच वाटत नाही की कोण होईल. बाबाला या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं की सत्तार सेठ या ठिकाणी आमदार म्हणून निवडून येईल. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आज जाणून घेणार आहोत की सिल्लोड सोयगावचा कोण होणार आमदार. तर आपल्यासोबत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना काय वाटतं. बाबा, काय वाटतं, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण होईल आमदार?
आमदार उभं कोण आहे?
सुरेश बनकर, अब्दुल सत्तार, प्रभाकर पालोदकर, सुनील मिरकर. काय वाटतं बाबा?
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार. बाबा, तुम्हाला काय वाटतं की कोण होईल आमदार?
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार. बरं बाबा, अब्दुल सत्तारच का?
हो.
काम कार्य चांगलं करतो तो.
कार्य चांगले केले.
हा, गावात.
बाबा, तुमच्या गावामध्ये अब्दुल सत्तार साहेबांनी काय केलं?
सर्व कार्य घरी बरेच कामं केले त्यानं.
बरेच कामं केलं. बरं, एखादं काम सांगा बाबा.
काम सभा मंडप केला, फुलाचं काम केलं, रोडचे काम केले,
बरं. बरं. बरं.
पाण्याच्या नळ योजना केल्या पाण्याची.
हो का?
हां.
बरं, चालेल. आपल्यासोबत या ठिकाणी नवतरुण मतदान आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय वाटतं?
आमच्या गावामध्ये म्हणजे तालुक्याला आपल्या अब्दुल सत्तार साहेबच आमदार निवडून यायला पाहिजे, कारण की आमच्या गावामध्ये 27 दिवसामध्ये एक नदीहून जाणारा पूल जो 50 वर्षापासून थांबलेला होता तो 27 दिवसात मंत्री साहेबांनी म्हणजे अब्दुल सत्तार साहेबांनी तयार करून दिला. सलाच 2 कोटी सभामंडपचं काम आमच्या गावामध्ये चालू आहे. ते काम कधीच होत नव्हतं, शक्य ना अशक्य काम होतं, ते चालू झालं. त्याच्यामुळे आमच्या गाव सर्व मंत्री अब्दुल सत्तार साहेबांना निवडून देईन.
बरं. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
बोला. सत्तार शेट निवडून येते.
सत्तार सेठ निवडून येईन का?
हो.
बरं. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
सत्तार सेठच हे निवडून येतील. आतापर्यंत जेवढे मंत्री झाले त्यांना आम्हाला काहीच दिलं नाही. हा, पण आता ह्यावेळेस त्यांना आम्हाला सर्व दिलं, त्यामुळे तेच निवडून येणार आहे आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.
बरं, बाबा तुम्हाला काय वाटतं?
अब्दुल सत्तार साहेबच येतील. त्यांना भूतकाम केले आपल्या गावाकरता, सोयगाव तालुक्याकरता, सिल्लोड तालुक्याकरता, शिवणा गावाकरता चौकडी सोप त्यांनाच कामं केले. रोडचे कामं बी त्याचेच, सगळे त्याचे आले.
बरं, भैया तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी कोण आमदार होईल? अब्दुल सत्तार, सुरेश बनकर, सुनील मिरकर की प्रभाकर पालोदकर?
अब्दुल सत्तार साहेब.
अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तारच का?
का गावाचे विकास चांगले करताय.
गावाचे विकास चांगले करताय. बरं, एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. भैया, या ठिकाणी 9 तरुण मतदान आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय वाटतं एकंदरीत की सिल्लोड सोयगावचा आमदार कोण होईल?
सांगता नाही.
सुरेश बनकर, अब्दुल सत्तार, सुनील मिरकर की प्रभाकर पालोदकर?
सांगता नाही, तर शक्यतो सत्तार शेट येऊ शकतो तुमचा.
सत्तार शेट होईल. तर आपण या ठिकाणी एकंदरीत बघितलं की या ठिकाणी अब्दुल सत्तार यांना जनतेचा कोल आहे. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण होईल आमदार? तर आपण आपल्यासोबत या ठिकाणी एक हे व्यावसायिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांना काय वाटतं की सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार. काका, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार? अब्दुल सत्तार, सुरेश बनकर, सुनील मिरकर की प्रभाकर पालोदकर?
आता एवढं कोण पाहतं भाऊ?
ते थोडक्यात तुम्हाला काय, तुमच्या मनाचं काय, तुम्हाला कोण वाटेल म्हणून?
आम्हाला वाटतं सत्तार होईल.
सत्तार शेट होईल. बरं, बाबा तुम्हाला काय वाटतं?
सत्तार शेट.
सत्तार शेट. बाबा तुम्हाला काय वाटतं? सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल? अब्दुल सत्तार, सुनील मिरकर, सुरेश बनकर की प्रभाकर पालोदकर?
हो हो.
बाबा थोडेसे याच्यामध्ये दिसत आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं बाबा?
आता अजून उमेदवार उभे राहिले नाही तर काय सांगणार?
ते आहे, पण आपला काय माहिती का की आपण एक जनतेचा कोल आपण घेऊ लागलो की बाबा काय वाटतं?
सत्तार शेठ समोर कोणी उभं राहिलं नाही अजून.
त्यांच्या समोर पर्याय ना, सुरेश बनकर आहे, सुनील मिरकर आहे, प्रभाकर पालोदकर आहे.
दुसरा नाही ना हो.
नाही, पण तुम्ही सांगा ना काय वाटतं तुम्हाला?
याची गॅरंटी सत्तार शेठचीच आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं काका?
आम्हाला सत्तार शेटच पाहिजे, सत्तार शेटच निवडून येणार आहे.
सत्तार शेटच निवडून येणार आहे.
हां, आम्हाला सत्तार शेटच पाहिजे. तुम्ही सगळ्या विचारून घ्या.
आपण या ठिकाणी दादा, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल? सुरेश बनकर, सुनील मिरकर, प्रभाकर पालोदकर की अब्दुल सत्तार?
आता आपल्याला कसं म्हणजे
नाही, एक आपला कोण?
अब्दुल सत्तार.
हां, अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार.
तर एकंदरीत या ठिकाणी अब्दुल सत्तार यांना जनतेचा कोल मिळताना दिसत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही माता भगिनी आहेत. आई, बरं, आई माईक पाहूनच आई पहिले या ठिकाणी थोडंसं घाबरल्या. चालेल, आपण या ठिकाणी आपल्याला अब्दुल सत्तार यांना या ठिकाणी जनतेचा कौल मिळताना दिसत आहे. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोल जनतेचा आढावा मतदारसंघाचा. तर आपण आज आपल्यासोबत नवतरुण मतदान आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की एकंदरीत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होणार आमदार. तर मित्रा, काय सांगशील, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होणार आमदार?
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तारच का?
कारण त्यांनी कामं चांगले केलेले.
बरं, तर त्यांनी कोणते कोणते काम केलेले तर थोडंसं आम्हाला.
असे बरेचसे कामं केलेले, आमचे रोडं बिडं केले, सगळं केलं व्यवस्थित.
हां,
फक्त इथला रोड नाही केला, ते बाकी ते करणार आहे ते.
बरं बरं, तर इस्लापूरचा रोडच का ठेवला मग त्यांनी? बाकी सगळे कामं केले आणि तेच का
नाही, ते अजून ते नाव नाही आलं त्यांचं, नंबर याचा बाकी आहे, त्याच्यामुळे त्यांनी बाकी ठेवलेलं आहे आणि ते करतीलच.
करतीलच?
हो.
बरं, इस्लापूरचा नंबर नाही आला तर कोणता नंबर नाही?
हो, ते नंबर असतो मग ते कोणतरी तो म्हणजे शेतात जाणारा रस्ता असतो, पान फाटी काय म्हणतात ना ते, तो बाकी अजून यायचा.
बरं, बरं, या ठिकाणी आपल्यासोबत डबल काही दोन नवतरुण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला भैया की अब्दुल सत्तारच?
अब्दुल सत्तारच वाटतो आम्हाला 100% ते येईल म्हणून निवडून.
तर अब्दुल सत्तारच का?
आमच्या गावात भरपूर कामं केलेले त्यांनी, याच्यापूर्वी कोणीच कामं केलेले नाही, एवढे कामं करून टाकलेले त्यांनी की आमच्या गावात भरपूर जणांनी उद्घाटन केले पण कोणीच पुलाचं हे केलं नाही.
तर एखादं काम. हां,
आमच्या गावात पूल अब्दुल सत्तारांनी बांधून दिला. बरंच असे काम केले की आम्हाला गॅरंटी की साहेब येईल म्हणून.
बरं, भैया काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी बरेचसे कामे केली, जसे की विहीर सिंचन कालवा, परत हे पाटबंधारे किंवा हे आता हे पुलाचं काम झालं 20-25 वर्षापासून त्याचे नुसते उद्घाटन व्हायचे, काम व्हायचं नाही.
हां हां,
हा रस्ता तुम्ही आता आलेच नाही रस्त्यानी, तो रस्ता झाला. परत आता प्लेवर ब्लॉक येणार आहे प्रत्येक गावात. जलजीवन मिशन अंतर्गत त्यांनी आपल्या आमच्या गावात पाणी आणलं. परत पाणी म्हणजे पुरेपूर पाण्याचा फायदा भेटला समजा पुऱ्या गावाला. आता मोफत शिधा वाटप झाला, आनंदात शिधा. असे बरेचसे कारण आहे की ते निवडून येतील वा विकासाच्या मुद्द्यावर, जातीपातीच्या मुद्द्यावर मग समजा थोडेफार कमी जास्त होऊ शकतं, पण जास्त करून पॉझिटिव्हिटी 70 सीट निवडून येतील असं सगळ्यांचं आमचं एकमत आहे.
बरं बरं बरं, आपण या ठिकाणी बघितलं की या ठिकाणी अब्दुल सत्तार यांना जनतेचा या ठिकाणी कौल मिळताना दिसत आहे. तर काय वाटतं की सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होईल आमदार? आपल्यासमोर पर्याय अब्दुल सत्तार आहे, सुरेश बनकर आहे, सुनील मिरकरे, प्रभाकर पालोदकर. काय वाटतं याच्यामध्ये की आपल्याला या सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचा कोण आमदार होईल?
सुरेश बनकर.
सुरेश बनकर.
हां.
बरं, या ठिकाणी यांना असं वाटतं की सुरेश बनकर हे आमदार होतील. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होणार आमदार. तर आपल्यासोबत या ठिकाणी मतदार बंधू आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. काय वाटतं एकंदरीत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण होणार आमदार?
मागच्या वेळेस तेच झालं की प्रभुनाला उभं केलं BJPनं आणि पाळलं, त्याच्यामुळं अब्दुल सत्तारच आमदार होणार.
हां हां, अब्दुल सत्तारच आमदार होणार. अब्दुल सत्तारच का आमदार होणार?
कारण की ते तर काम केलेलं आहे त्यांना लोकांची.
लोकांचे काम केलेले आहे.
प्रत्येक सुरेश शेटना बी केलेले आहे, पण मग सुरेश शेटजवळ पावर नसल्यामुळं काही करता येत नाही.
बरं, काय वाटतं भैया, काय वाटतं तुम्हाला की सिल्लोड सोयगावचा कोण होणार आमदार?
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार. बरं, अब्दुल सत्तारच का? अब्दुल सत्तारच का?
हा, अब्दुल सत्तारच.
बरं, काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं मित्रा, काय वाटतं भैया?
आमच्या मते सुरेश बनकर झाले पाहिजे, कारण आपल्या सोयगाव, सिल्लोड सोयगाव विधानसभेला नवीन चेहरा पाहिजे.
बरोबर.
आतापर्यंत हे चाललेले सत्तार शेठ, त्याच्यामुळे आपल्या तालुक्याला नवीन चेहरा बघितला पाहिजे.
हां बरं बाबा, तुम्हाला काय वाटतं?
बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे.
हां, दर 5 वर्षाला बदल झाला पाहिजे तर कामं होत्या.
बरोबर.
एकाच पार्टीचं आमदार नको ना खासदार नको.
बरं, होईल यावेळेस निवडणुकीमध्ये?
यावेळेस बदल होईल.
होईल का बदल?
हो,
100%.
होईल.
100%.
बरं, या ठिकाणी जनतेला या बदल हवा आहे आणि या ठिकाणी जनतेचं असं म्हणणं आहे की या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्कीच बदल होईल. बघूयात काय होतं काय नाही. तर सिल्लोड तालुक्यातील शिवना या ठिकाणी आलेलो आहोत. आपण आज जाणून घेणार आहोत की कोण होणार सिल्लोड सोयगावचा आमदार. तर आपल्यासोबत या ठिकाणी या गावचे नागरिक आहेत, आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला की या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून कोण या ठिकाणी होईल? अब्दुल सत्तार, सुरेश बनकर, प्रभाकर पालोदकर की सुनील मिरकर?
आपले गोळेगावची बनकर. बनकर.
बनकर. बाबा, तुम्हाला काय वाटतं की कोण या विधानसभेचा आमदार होईल?
बनकर साहेब.
बनकर साहेब. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
बनकरच.
बनकर साहेब. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
बनकर.
बनकर साहेब. तुम्हाला काय वाटतं बाबा?
बनकर.
तुम्हाला काय वाटतं?
सुरेश पाटील बनकर या विधानसभेचा आमदार होईल यावेळेस.
होईल का?
हा.
या ठिकाणी आपण
कारण की आमच्या तालुक्यात 5 वर्षापासून काहीच कामं नाही होते आणि नुसतं राजकारण करून त्या गोष्टी चालत नाही. सुरेश पाटील बनकरच आमच्या तालुक्याचा पर्याय आहे आता आणि लोक त्यालाच मतदान करेन यावेळेस सगळे.
या महाराज, या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून कोण होईल?
भाजपचा होईन यावेळेस, ज्याला तिकीट भेटन तो. बनकर तर ते भेटन नाही, दुसऱ्या एखादा भेटू शकतं, पण भाजपचा होईन यावेळेस.
आपण आत्ताच या ठिकाणी लोकांच्या कोल या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेला आहे. या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून या ठिकाणी त्यांनी सुरेश पाटील बनकर यांच्या नावाला पसंती या ठिकाणी दर्शवलेली आहे.